सुरुवात चौकात आलो होतो, बाईट करणार होतो, तेवढ्यात दगडफेक सुरू झाली. आम्ही बोलायचं नाही आमच्या हक्क अधिकारावर. पंडित, सोळंकी, सोनवणे, तुम्हाला आमची मतं पडली का नाही तेवढं तुम्ही सांगा आणि आमच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे ते पण डिक्लेअर करा ना. किमान शरद पवारांसारखी खोटी भूमिका तरी घ्या ना. एका बाजूला मंडल यात्रा करतायत शरद पवार आणि दुसऱ्या बाजूला जरांगेला रसद पुरवतायत. हे काय नीती आहे? एका बाजूला ओबीसींच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करणाऱ्या जरांगेला पाठिंबा देणारे हे आमदार ओबीसीच्या आरक्षणाबद्दल बोला ना, पळून काय जाते?
आता नेमकं तुम्ही तक्रार वगैरे देणार आहात का?
काय तक्रार? मुख्यमंत्र्यांना कळत नाही का या गोष्टी? कुठली तक्रार? रात्रंदिवस मी फिरतोय, रात्रंदिवस शेकडो किलोमीटरचा प्रवास करतोय, एकही पोलीस आगे मागे नाही, एकही गाडी आगे मागे नाही. जीव गेला तरी बेहत्तर, गोळ्या घातल्या तरी बेहत्तर, पण ओबीसीचं आरक्षण संपू देणार नाही. माझ्या बरोबर ही सगळी मंडळी आहेत. आम्ही जीव हातामध्ये घेतलाय, आम्ही गेल्या 2 वर्षापासून झगडतोय, पण आम्हाला बदनामी, डॅमेज, शिवीगाळ, आमच्या माता भगिनी, अरे मुख्यमंत्र्यांची आई माई काढली जाते तर आमचं काय? महाराष्ट्रामध्ये अराजकता निर्माण व्हायला लागली. मुख्यमंत्री महोदय, लवकर काय तो निर्णय घ्या.